रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात.
ऐका सत्य नारायणाची कथा, तयाची पत्नी होती सुंदर. ए रशिवाडा रशिवाडा झाली गेलो, पडली म्हातारी.
लागलं नाही.
जाऊ द्या, पण पडली.
म्हटलं तळ्यात की पुढं पॅड वाढव, पॅड पंच येऊ ना मागासारखं पॅडचं. बाकी तुझ्याकडे वाढव ना सगळं. उरका रे, टाइमपास व्हायला लागलाय. रेडी? तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की हा समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? गेम साधा सोपा सरळ आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात, वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? बाया काय काय शिकवावं तुम्हाला, असं थकलंय. चलो रेडी, करू सुरुवात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पूजा वहिनी पण गेल्या आणि ह्या पण गेल्या, पण एक डाव भूताचा, एक चान्स तुम्हाला है ना. जाऊ दे, बिचारी काय कमी झाली त्या झाली, म्हणजे असं जरा काय फरक पडला तर पवार बैला एकदा आणायला पाहिजे असं. रेडी का? तळ्यात, मळ्यात, मळ्यात नाही. हा रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात.
ऐका सत्य नारायणाची कथा, तयाची पत्नी होती सुंदर. ए रशिवाडा रशिवाडा झाली गेलो, पडली म्हातारी.
लागलं नाही.
जाऊ द्या, पण पडली तर काय करायचं? I, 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 I. पहिल्यांदाच असं उतर पटकन.
हा
झालं.
अहो कसं बी उद्या, पण मला लय वंगाळ वाटलं की अख्खा टेम्पो ढासळले म्हणून झालं ते. ए, सारखा इकडं.
हो, हसू नका, जाऊ द्या, बिचारी पडली तर पडली, पडणारच माणूस पुन्हा उभा राहू शकतो, बरोबर का नाही? असू द्या, तुम्हाला उगाच समाधान वाटावून म्हणलं. रेडी? तळ्यात नको नको ना, जा जावा माग, बसा बसा, असं पुढच्या गेम मध्ये भाग घ्या, तेवढे दोन चार माणसाला जागा बी होईल. <laughs> नमुना बाबा हसतोच मोठं, मला जागा तर द्या वहिनी सारखं इकडे. रेडी का? आता मी ज्यांच्या बाजूने उभं राहिले का त्यांच्यावर नीट लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम वाजला. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
नाही. बरं हा चला रेडी. तळ्यात. आता इथून खाली जायचं, चप्पल घालायची जायचं. तुम्ही बी गेले ना? नाही नाही नाही. ए, नको गडबड करू ग. अगे चिमणी आताच तोंडी खात्यात बसले ग, थांब जरा, मी घालवतो बरोबर. मी म्हणलं ना उरका उरका, तेव्हा काढायचे. तुम्ही गेले नाही बघा. रेडी. आता जाताय मळ्यात. पूजा वहिनी पळा की माग, काय भूत बघितलं बघता
गडबडले.
गडबडले कशामुळं?
तुम्ही माझ्यासमोर
हा रेडी, लक्ष द्या. हा तळ्यात तळ्यात. हा गेले असते. रेडी. मळ्यात मळ्यात. आता सुधारले. रेडी. मळ्यात. बया कोणी हालायला तयार नाही. मला वाटतं ह्यांनी प्रॅक्टिस केली वाटते नवऱ्या बायकोनी.
केली केली.
हा का सारखं बरं.
सॉरी सॉरी, चुकलं चुकलं.
कशामुळं?
तुम्ही हरवतात ना
पार्लरवाल्या वहिनी या इकडे.
बया कसं करायला लागलं त्या.
म्हणून मी आली इथं.
बरं असू द्या, कोणापाशी? कन्हैया ओ कन्हैया. अवघ्या दोन मिनिटात संस्कृतीताई रामभाऊ सातपुते आज या कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका, त्याही या व्यासपीठावरती त्यांना मी आता आमंत्रित करतोय. त्या येत असताना तुमच्या टाळ्यांचा खणखणाट मात्र जोरदार झाला पाहिजे. नाही नाही शिकल्या सगळ्या. रेडी. तळ्यात तळ्यात. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. सिंगल सिंगल टाकला तशी उडी वाटते. तुमने बुलाया मै चली आई, तसं नाही जमणार. रेडी. मी तुमच्या बरोबर उभं राहतो म्हणजे मेळ बसेल तुमचा. रेडी का? करू सुरुवात. तळ्यात. आता बसून घ्या. समोर समोर लगेच. चला इकडे वहिनी. तळ्यात पुढे, मळ्यात मागे. रेडी. मळ्यात मळ्यात. नाही हा तळ्यात तळ्यात. पार्लरवाले गेल्या
समजलंच नाही.
नाही. उभा वही तुम्ही बस, पुढे जाऊन बसा वाटलं असतं. ये इकडे. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तुम्ही कुठं राहता?
natepute
बाकी सगळे अमेरिकेला राहतात का natepute राहतात का?
त्यात पालखी मैदानात.
बरं बरं. रेडी. तळ्यात. हा सुधारले. रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. समोर बसून घ्या.
घालून जाऊ. हा सर का हळू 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 बघूयात गाडी कुणाकडे जाते, साडी कुणाकडे जाते. ओके रेडी वहिनी साहेब? Yes boss. अ वहिनी वहिनी एक मिनिट, काही नाही, टाटा म्हणायचं. बिचारी आऊट झाली, खुशी खुशी गेली पाहिजे. ओके काळजी घ्या. रेडी वहिनी? हे तळ्यात ते मळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. वा वा वा. रेडी? मळ्यात मळ्यात. क्या बात आहे. मी पहिल्यांदा असं बघतोय की महिला आउट व्हायलाच तयार नाही आहेत. अरे बऱ्याच जणींनी कार्यक्रम मोबाईलला बघितला हाय ना वहिनी? हा, प्रॅक्टिस करून आले. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दत्ता हल्ले. अरे वहिनी गेल्या. दत्ता लक्ष द्या रे, घालवावं लागतील बाळा. उठ. गाणी डाउनलोड केले? चला वहिनी, सर इकडे वहिनी. थांबा वहिनी. ए लेडीज जाते की बाई. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कोण कोण गेलं? बस हे बस बस. तुम्ही थांबा, तुम्ही पुढे या बाजूला, तुम्ही बसा.
एक चान्स द्या ना.
बरं हा रे या. रेडी? तळ्यात. ए हल्ले गेले घालव आता, हल्ले तरी घालव पैलवान. हा वेळ घालवू नको, तुम्हाला नाही घालवणार मी. वहिनीसारखा तुम्ही कुठे राहता?
Dahigaon.
Dahigaon. कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange with marriage, love marriage.
आधी लव होतं. तुझे देखा तो ये जाना सनम. कुठे ओळख झाली?
Dahigaon.
तिथेच ओळख झाली. एक विचार, प्रपोज कोणी केलं? थांबा विचारू दे. काय बोलले ते? काय ऐका ना, काय बोलले? तुमचं कसं झालं?
Arrange marriage. Arrange.
तुमची कुठं ओळख झाली?
College.
तुम्ही हे करायला जात होते कॉलेजला? बघा पहिलं कोणी कोणास विचारलं? अविनाश बोला, सगळ्या सखींचा मैत्रिणींचा कार्यक्रम आहे. कोणी विचारलं? माझ्या आई माईक मध्ये कोणीच विचारलं?
सरांनी.
त्यांनी विचारलं. काय म्हटलं?
तसं नाही हो. काय म्हणले विचार सांगा ना, काय म्हणले? भांडी घासायला येता का, लग्न करता का, काहीतरी म्हणले असतील ना. तुम्ही हसू नका, विचारतो काय म्हणले. जाऊ दे, काय बोलायचं नाही. रेडी? मळ्या तळ्या तळ्या या बसून चला, संपला कार्यक्रम. हा ना बिचारी बोलूनच गेली घडा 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 घडा. तुम्ही गेलेत ना, तुम्ही आउट झाले ना, हाय का? तळ्या आता गेले. काय होऊ शकतं? तुम्हाला नाही का, तुम्हाला पाहिजे, तुम्ही मला फायनल पर्यंत पाहिजे. हा रेडी? दोघींचा नंबर लागला. रेडी? मळ्या मळ्या हा रस्ते सगळे करून घे आधीच. तळ्या तळ्या अंगात येत आहे. हा रेडी? हा मळ्या मळ्या हा रेडी? तळ्या तळ्या आता हल्लं तरी उठा. मळ्या मळ्या कोण जायचं नावच घे नाही, कसं काय बरं? सर काय इकडं हम साथ साथ है. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात हा रेडी? तळ्यात गेल्या ना. हा सर काय इकडं माऊली कुठं राहता?
Natepute Natepute.
नाही ते बोले. साहेब काय करतात?
हं?
साहेब काय करतात?
नाही, एम बी ए झालं आहे, अजून जॉब नाही मिळाला.
तुम्ही?
माझं डी फार्म झालं आहे, नाही मिळाला अजून.
हा, तुम्हाला जॉब?
म्हणजे मेडिकल स्टोअर चालू करायचं आहे.
शुभेच्छा ताईंकडनं पण आणि माझ्याकडनं पण. रेडी? तळ्या रेडी? मळ्या मळ्या आई काळूबाईच्या नावानं. बया अंगात येऊ एवढ्या मारते सर का. पूजा वहिनी यांचं नाव. हा तळ्यात तळ्यात तुम्ही पडताना मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात एक दोन गेले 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 गेले. अहो सगळ्यांना खेळत बसल्यावर वेळ जाईल ना. भाभी सरको किती वाजले?
रातच्या बारा.
रातच्या बारा. घड्याळ आहे का भितडा येते? रेडी?
उलट पळत.
तुमचं कसं लग्न झालं?
सरळ.
सरळ नाही, Arrange marriage, love marriage?
Arrange.
Arrange marriage. साहेब काय करतात?
जेसीबी त्यांचं जेसीबी.
त्यांचा जी सी पी आहे आणि तुमचा जी सी बीला नवरा आहे.
काय?
लक्ष द्या यांच्याकडे. रेडी?
आम्ही जेसीबीच्या नांगेत बसायचं काम करतो.
जी सी बीच्या नांग्यात काय डेंजर आहे हो बिचारी. म्हणते जी सी बीच्या नांग्यात आधी जागा सोड.
हा
त्याच्यात बसून असं वर घेत.
जेसीबी असं बसून भारी आहे पण तुमचं काम. भांडणं होतात का हो?
लय लय.
तुम्ही असे सरळ उत्तर दिलं भांडल्याशिवाय राहील का नवरा? आहे का नाही? भांडणात माघार कोण घेत?
मीच मी.
खोटं बोलताय.
खरं.
कधी मारलं तुम्ही त्यांना, त्यांनी तुम्ही त्यांना त्यांनी काय नाही.
नाही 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 असं नाही काय.
काय प्रगती?
एक मुलगी.
चांगली आहे की प्रगती. त्यांना काही विचारलं काय प्रगती लग्न झाल्यावर? एक मुलगी आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडून हार्दिक हार्दिक, यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन.
वा वा.
ऑपरेशन आहे.
एका मुलीच ऑपरेशन केलं, टाळ्या वाजू द्या. एका मुलीवरच ऑपरेशन त्यांनी केलं म्हणून वा वा वा, खरंच ग्रेट आहेत तुम्ही. रेडी? तळ्यात बसून घ्या. हा, मला काय करायचं ना, किती मुलं झाली किती मुली झाल्या. हा वहिनी, तो ताईसाहेब यांचा डान्स बघा तुम्ही, खूप सुंदर. एक युट्यूब इंस्टाग्रामला. हा, तुमचं कसं लग्न झालं?
घालव. Arrange marriage.
Arrange marriage. साहेबांचं
दोघांचं एकच.
एकच लग्न. हा, तुमचं कधी झालं?
त्या दिवशी
हा, कुठल्या दिवशी?
तुम्ही नव्हता त्या दिवशी
बरं. हा, तुम्ही कुठं राहता?
घरात.
कुठं राहता म्हणजे कुठल्या गावी?
हा, Malshiras ला,
माळशि Malshiras ला. आणि साहेब कुठं राहतात?
Malshiras च्या बाहेर.
कामाला जात असेल हो नवरा त्यांचा. कामाला जातात का?
हो हो, Malshiras मध्येच
राहतात कुठं? दोघं मिळून राहता?
राहतो.
बा भांडणं होतात का?
हो, होते.
भागार कोण घेत?
ती पण घेतात, मी पण घेते.
दोघं मिळून राहता, भांडणं होतात. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात चोऱ्यात. या इकडे. हा जावा तिकडे. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. पुन्हा बोलवतो आता गेल्या. हा सरका इकडं. वा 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 वा. कोण राहिला? हा तुमच्याकडे आलोच नाही. नको नको, बया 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 बया, माझ्याकडे बघूच नका. रेडी? तळ्यात.
एक मिनिट.
बरं रेडी? मळ्यात.
अहो, माझं लक्षच नाहीये.
या. हा रेडी? तळ्यात. बरोबर. मळ्यात. बरोबर. तळ्यात. बरोबर. मळ्यात. जमतंय की मळ्यात.
या पुन्हा बोलवतो की तुम्हाला. अहो घेतो तुम्हाला, शपथ तुमची घेतो. या. हा गेलेले पाठवले पटपट. हा वहिनी इकडे इकडे, तुमचा उखाणा एवढा सुंदर वाटला होता मला. रेडी? हा तळ्या तळ्या रेडी, मळ्या तळ्या तळ्या हा मळ्या मळ्या पार्लरवाल्या गेल्या. हा तसं पेन घेऊन या, एकदा ट्राय करून तर सगळ्या जणींना फायनलला घेऊ आता. रेडी? हा तळ्या तळ्या रेडी, मळ्या तळ्या तळ्या हा रेडी, मळ्या मळ्या. जीशीबीवाल्या गेल्या, जीशीबाच्या नांगेत बसून गेल्या सलमान खानवाल्या. तुमचं कधी लग्न झालं?
दोन मिळाले.
Love marriage, arrange marriage?
नाही.
साहेब काय करतात?
फोटोग्राफर.
कुठं आहेत?
natepute.
आलेत का? नाही. फोटो काढा ह्यांचा. रेडी? मळ्यात हा रेडी, तळ्यात तळ्यात. काळूबाईचं वारं भरलं अंगात. रेडी? मळ्यात. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही धपकन सावरयाला, म्हणून मला पडली नजर हिडे काय आधार दिला, तुम्ही होताय आधार दिला न बाई. ह्यांचं टेम्पो पलटी करू आता, लक्ष द्या. तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. काळूबाईचं वारं भरलं अंगात. रेडी? मळ्या मळ्या एकदा ट्राय. तळ्या मळ्या तळ्या तळ्या रेडी, तळ्या ते गेले. रेडी? मळ्या मळ्या. बया चांगली वहिनी गेली हो, पूजा वहिनी. हा पूजा वहिनीच ना?
हो.
लय बिचारी चांगले हो, काय नाचती. हा मला नाही बोलायचं तुझं. जा पूजा वहिनीला घालवायचंय, पूजा वहिनीला घालवायचंय. हा रेडी? मळ्यात हा रेडी, तळ्यात तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या.
चुराए हसीना ओ मैं आ गया, बजाए हसीना.
हे करा.